आम्हाला सह्याद्री अतिथीगृहावर बोलवण्यात आलं त्या ठिकाणी धनंजय साहेब कृषी मंत्री होते चौदा नऊ दोन हजार तेवीसला आम्ही मुंबईला गेलो दिवसा गेलो रात्री तिथं पोचलो द म्हणजे तेराला गेलो प चौदाला पोचलो चौदाला आतिथीग्रहात बोलवलं आम्हाला जोपर्यंत जवळजवळ आम्ही दीडशे ते दोनशे जण लोक होतो आमची आयडेंटिटी घेऊन आम्हाला तिथं मिटिंग घेतली आमच्यावरती विश्वास निर्माण केला की तुम्हाला पस्तीस ते छत्तीस लाख रुपये अनुदान मशीनचं हार्वेस्टरचं मिळवून देतो सानप कराड साहेब परत आमच्या संघटनेची लोकं पालवे जितू पालवे मेजर यांच्यामार्फत आम्ही तिथे गेला असता त्या लोकांनी आम्हाला विश्वासात घेऊन आठ आठ लाख घेऊन गेलो होतो आम्ही आपला पूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी होते जवळजवळ आम्ही एकशे चाळीस लोकांनी आठ आठ लाख रुपयेप्रमाणे त्या हॉटेलचं काय ना आपल्या देवीस रेसिडेन्सी पनवेल सतरा नंबर रूममध्ये आम्ही हार्ड कॅश आठ आठ लाख रुपये दिलेत सानप मशीनचे मशीन पूर्ण फाईल जितू पालवे सानप आणि वाल्मिक कराड पोती भरून आमचे पैसे नेलेत आठ आठ लाख रुपये पण आम्ही व्याजानं काढून पैसे आणलेत सोनं घाण ठेवलंय अजून आमची रक्कम परत मिळालेली नाही आज जवळजवळ चौदा पंधरा महिने होत आलं ह्याची आमची कुणी दखल घेतली नाही आम्ही बीडला भेटायला गेला असता हानमार केली त्या लोकांनी नेते मंडळी पुढारी मोठी लोकं असल्यामुळं आम्हाला तिथं कोणीही दाद दिलेली नाही आम्ही मनोज जा दादा जारांगी पाटलांना भेटलो नारायणगडावर त्यांनी आमचा थोडा विश्वास निर्माण केला त्यां त्यांना तेन, म जरांगे पाटलांना सगळा विषय विषय माहीत आहे माझे नाव दिलीप रामचंद्र नागणे राहणार उपरी तालुका पंढरपूर माझा व्यवसाय हार्वेस्टर मशीन ऊस थोड्याची यंत्र आहे माझ्यापाशी आणि अनुदान आण। देतो म्हणून वा वाल्मीकरार धनंजय मुंडे यांच्या जवळचा असा हा माणूस आमच्या लोकांना आम्हाला स्वतःला आम्हाला तुम्हाला छत्तीस लाख रुपये तुम्हाला अनुदान मिळून देतो त्यापुटी आम्हाला आठ आठ लाख रुपये तुम्ही द्या आठ लाख दिल्यानंतर तुम्हाला एका महिन्यात तुम्हाला माझा जवळचा माणूस धनंजय मुंडे कृषी मंत्री आणि माझा जवळ जवळचा असल्यामुळे मी तुम्हाला देऊ शकतो आणि देतो अशा दिशेनं आमच्याकडून त्यांनी फसवणूक करून एकशे चाळीस लोकांची त्याने आठ आठ लोकाप्रमाणे आठ आठ लाखाप्रमाणे त्यांनी पैसे जमा करायला सांगितलं गोळा करायला लागलं आणि आमच्या घरी उपरीला आमची नर्सरी आहे नर्सरी ऑफिसमध्ये पूर्ण पैसे गोळा केले एकशेचाळीस लोकांचे पैसे गोळा केले आणि ते म्हणले ऑनलाईन पैसे ऑनलाईन अजिबात नको म्हणले रोख पैसे द्या ऑनलाईन आम्हाला चालणार नाही आम्ही पूर्ण दोघा चौघा पैसे मोपलं आणि एका पोत्यात भरून पोती शिवून गाडी भरून आम्ही जाऊन मुंबईला त्यांची अतिथगृहामध्ये नेऊन त्यांना पैसे पोच केले मग त्या त्यानंतर आम्ही म्हणलं आमदान कधी येतं आहे कधी येतं येत येते येते म्हणून असं त्याने बरे दिवस आम्हाला एक महिना दोन महिने चालवले दोन तीन महिने झाल्यानंतर आम्ही म्हणलं आमचं आम्हाला आमदान काय आम्हाला मिळत नाही आमचे पैसे परत द्या असं म्हणल्यानंतर आम्हाला म्हणलं या बिडला आम्ही बीडला गेलो बीडला गेल्यानंतर आम्ही सगळं सगळे एकत्र गेलो एक चार जण लोकं गेलो गेल्यानंतर ते म्हणले कशाचे तुमचे पैसे मादर्श म्हणले आणि आमच्या आमच्या लोकाला हनुमान करायला आणि आम्हा हनमान आम्ही त्यांच्या हानमारीच्या भीतीप्रमाणे भीती भीतीपुटी आम्ही निघून पूर्ण आलो आम्हाला एवढीच आमची अपेक्षा आमची की आमचे पैसे परत मिळावा एवढं एवढीच आमची आहे एक ही ह्या वर्षीचं आहे आत्ता एक एक आठ महिने झाले आठ महिने पैसे पैसे देऊन आठ महिने झाले तुम्ही काय तक्रार केली नाही तक्रार काही केली नाही त्यांच्या त्याच्या भीतीपुढे आम्ही तक्रार कुठे केली नाही आणि आमची तक्रार काही कोणी घेतली नाही